महापालिकेच्या सार्वजनिक शौचालयातच मतदारांची नोंद. पाम बीच रोडवर 250 मतदारांची नोंद. चक्क नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या पत्त्यावरच 130 मतदारांची नोंद. नवी मुंबईमधील मतदार याद्यांमधला हा भोंगळ कारभार मनसेने समोर आणलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी महाराष्ट्रात निवडणूक आयोग विरोधकांच्या टार्गेटवर आलाय. मतदार याद्यांमधील घोळ सातत्याने बाहेर काढत विरोधक आता ॲक्शन मोडमध्ये पाहायला मिळत आहेत. 1 नोव्हेंबरला मतदार याद्यांमधील याच घोळासंदर्भात विरोधक मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा काढणार आहेत. नवी मुंबईत आता निवडणूक आयोगाचे गजब प्रकार समोर आलेत. मनसेने या संदर्भात पोलखोल केली आहे. महापालिकेच्या सार्वजनिक शौचालयात मतदारांची नोंद. पाम बीच रोडवर 250 मतदारांची नोंद. चक्क नवी मुंबई महापालिका आयुक्तांच्या पत्त्यावरच 130 मतदारांची नोंद झाल्याची माहिती समोर आली आहे. मनसेचे नेते gajanan kale यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेत जाब विचारला.
सेक्टर 15, परमार्थ निकेतनच्या मार्गाचा पूर्वेकडील वाशी, नवी मुंबई, गुजरात समाज कार्यालय शेजारी. तर कसं शोधायचं? ही नावं शोधायची कशी? तर कसं शोधत असेल मलाही कठीण आहे. तर तो असं जादूटोणा करत असेल मला वाटतं. हा हा देशला तिथे असेल सुलभ शौचालय, तसं आता मगाशी दाखवलं.
यांचे 6 नंबर काढा. 6 नंबरला जे
काय तो दबत दबत का बघत बघत कोण असेल तो. Palm Beach Road, Sanpada, sector 14, 15, 16. कसं शोधायचं? नावं बघा किती, सेम पत्ता आहे बघा. Palm Beach Road, Sanpada, sector 14, 15, 16. Palm Beach Road, Sanpada, sector 14, 15, 16. हे बघा, Palm Beach Road, Sanpada, sector 14, 15, 16.
ते दोन्ही सेम.
वेगवेगळे आहेत, वेगवेगळे.
नाही, पण रिझन.
सेम. हे बघा किती नाव आहेत, same. Palm Beach Road, Palm Beach Road, म्हणजे 8-10 पानं तशीच आहेत. ही 200-300 वर नाव आहेत.
बेलापूर विधानसभेच्या सगळ्या याद्यांमध्ये घोळ असून निवडणूक अधिकाऱ्यांचे कर्मचारी कुठलंही काम करताना दिसत नाही, असा आरोप यावेळी मनसे नेते gajanan kale यांनी केला. निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतल्यानंतर gajanan kale नेमकं काय म्हणाले तेही पहा.
सेम बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर 15,000 दुबार नावं आणि 18,000 ज्यांचा नावांचा थांगपत्ता लागत नाही, ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही, अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट 2025ला मी स्मरणपत्र दिलं आणि आज हे दुसरं स्मरणपत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी, अधिकारी, BLO हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही. माझ्यासमोर आता 148 क्रमांकाची यादी आहे, ज्याच्यामध्ये नाव आहे नाझमीन गाझी, त्यांचं नाव लिहिलं आहे सरीफा गाझी फादर नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय.
हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं. अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे. पाम बीच रोड, सानपाडा अशा नावावर कमीत कमी 100 ते 200 नावं आहेत. 10च्या वर नावं असतील तर स्वतः AROने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करायची असते. आज आम्ही ती मागणी केली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलीटेड 3000 नावं आमच्या तक्रारीनंतर, त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही. ती नावं का वगळलीत? ती स्थलांतरित आहे, मृत आहे. आमच्याकडे दिवाळे गावामध्ये आमचे पदाधिकारी भूषण कोळी 50 एक मृत व्यक्तींची नावं आतापर्यंत त्यांनी 4 वेळा ऑब्जेक्शन घेतलं. सातत्याने होणाऱ्या पुढच्या मतदार यादीत ती नावं आहे तशी असतात. जो गोंधळ ह्या याद्यांमध्ये आहे तो गोंधळ निस्तारा, याच्यासाठी आज आम्ही इथे आलोय. परत एकदा पुढच्या 5 दिवसांनी येणार आहे. जोपर्यंत ह्याचं शुद्धीकरण पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने सक्रिय राहील.
विधानसभा आणि लोकसभा निवडणुका.
महापालिका सार्वजनिक शौचालयात मतदारांची झालेली नोंद, त्यानंतर पामबीच रोडवर 250 मतदारांची झालेली नोंद, यानंतर आता महापालिका आयुक्तांच्या निवासी पत्त्यावरच 130 मतदारांची नोंद झाल्याचं कळालं. मतदार याद्या दाखवत मनसेने यावेळी पोलखोल केली. आयोगाच्या भोंगळ कारभाराची पोलखोल करण्यासाठी मनसेच्या शिष्टमंडळाने नवी मुंबई मनपा आयुक्तांच्या बंगल्याबाहेर जाऊन तपासणी केली.
सन्माननीय राजसाहेबांनी थोड्याच दिवसांपूर्वी मेळाव्यामध्ये मनसेच्या ही माहिती दिली होती की खात्रीलायकरित्या 96 लाख मतदार महाराष्ट्रातल्या विविध मतदार यादीत खोटे मतदार म्हणून त्यांची नाव नोंदणी आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी सुलभ शौचालयाच्या पत्त्यावरती मतदार आहे हे मनसे नवी मुंबईने दाखवून दिलं. 250 मतदार पाम बीच रोड सानपाडा या नावाने नोंद आहेत. आज निवडणूक आयोगाची अजब गजब की दुनिया माझ्या समोर बेलापूर विधानसभेतला यादीभाग क्रमांक 300 आहे आणि ज्याच्यावरती चक्क लिहिलेलं आहे आयुक्त निवास. आयुक्त निवास नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या सरकारी निवासस्थानावरती, जिथे मी नेरूळमध्ये आता उभा आहे, तिथे 130 मतदारांची नाव नोंदणी आहे. ही पूर्णपणे अमराठी परराज्यातली नोंदणी आहे. निवडणूक आयोगाचे अधिकारी डोक्यावर पडलेले आहेत का, हा मनसे म्हणून आमचा प्रश्न आहे. ही सकाळी काढलेली प्रिंट आहे, मात्र चक्क आयुक्तांच्या निवासस्थानावरती जर 130 मतदार असतील तर निवडणूक आयोगाने याचा विचार करावा, याचा थांग पत्ता लावावा, अन्यथा हे खोटे मतदार आहेत आणि यांची नावं डिलीट करावी ही मागणी आम्ही करतोय.
नवी मुंबईमधील मतदार याद्यांमधील हे घोळ मनसेने पुराव्यासकट समोर आणल्याने आता निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभारावरून प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अनिश बाबरसह ब्युरो रिपोर्ट, लोकमत.